असा आता सासा म्हणते लय आजीबाई चॅप्टर. एक आजीबाई इष्टीत बसली, इष्टीत बसली, तिनं पासच काढला होता. कुठला? म्हसवड ते माळशिरस पासच काढला होता. मग ती दंड कंडक्टरला दररोज काजू बदाम खायला द्यायची. काय द्यायची? काजू बदाम खायला द्यायची. मग बघता बघता तीन महिन्यात कंडक्टर असा मोठा लाट झाला नुसता, बेल्ट बेल्ट तुटला. कंडक्टर कंडक्टर म्हणला, अं, आजीबाई म्हणला, अं, मी तुम्हाला लेकासारखा दिसतोय का भावासारखा दिसतोय, कोणासारखा दिसतोय? तुम्ही दररोज मला काजू बदाम खायला देता. अं, आजीबाई म्हटली, कसं आहे माहिती आहे का, आता माझं वय झाले नव्वद आणि आता माझी सगळी दातं पडले ती, मी आत- मग त्यामुळे मी काय करते, काजू बदाम नुसतं चगळते आणि चगळायला तुला देते. त्या कंडक्टरने इष्टीतून उडी टाकली. मला न नगच मला हे. लय अवघड आहे. सुना बी लय चॅप्टर. एक सुनबाई तीन पोरं घेऊन इष्टीत बसली. किती? तीन पोरं घेऊन इष्टीत बसली. मग तीन पोरं घेऊन इष्टीत बसल्याच्या नंतर कंडक्टर म्हणला, ताई आज बाजारचा दिवस आहे.